लातूर शहर पूर्व भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मुख्य रस्त्यावर गेली पाच वर्षापासून थोडा जरी पाऊस पडला तरी रस्त्यात तळांचे स्वरूप प्राप्त होत असल्याने नागरिकांना रहदारी करताना समस्या निर्माण होत होती या समस्येवर लातूर शहर महानगरपालिका कार्यालयाकडून उपाययोजना राबविण्यात याव्या याकरिता लातूर शहर पूर्व भाग नगरी कृती समितीच्या वतीने अनेक वेळा निवेदनही देऊन सदरील पाण्यात ठि आंदोलन वर्षश्राद्ध पाण्यात थोड्या सोडणं व सद्रिल खड्ड्यात बेश्रमाचे झाड लावून लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाने लक्ष वेधले असता आज लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील मुख्य रस्त्यावरील पाणी निचऱ्याकरिता कामास सुरुवात करण्यात आल्याने नागरिकांचे कौतुक करून समाधान व्यक्त केले जात आहे यावेळी शहर पूर्व समितीचे अध्यक्ष दीपक गगणे समिती सचिव बाबासाहेब बनसोडे माजी नगरसेवक राहुल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते लाला सुरवसे महानगरपालिका कर्मचारी दिलीप गायकवाड नागरिक उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गेले अनेक दिवसापासून रोड मध्ये सखल भाग तयार झालेले पाणी साचत होत या संदर्भात लातूर शहर पूर्व समितीच्या वतीने अनेक जण आंदोलने करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला ही समस्या जवळपास पाच वर्ष पसरवली होती यासाठी लातूर शहर पूर्वभात्री देशमितीच्या वतीने आयुबसाहेबांचं खातावरून फोटो लावून घाण सोडण्याचं आंदोलन असेल बेश्रमाचं झाड लावण्याचा असेल तसेच बाबासाहेब बनसोडे हे स्वतः या घाण पाण्यामध्ये पसून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला असे अनेक आंदोलन केल्यानंतर आपल्या लातूर शहर महानगरपालिकेचे अधिकारी दिलीप गायकवाड असतील आपल्या पूर्व भागातील नगर माजी नगरसेवक राहुल गो आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते लालाजी या सर्वांच्या पाठपुराव्याने आज लातूर शहर महानगरपालिकेकडून ही समस्या कायमची मिटवण्यासाठी स्वामी विवेकानंद चौक गरुड चौक ते सम्राट चौकापर्यंत कोडच्या अंतर्गत ड्रेनेज पाईप घेऊन हे पाणी त्या पाईपमध्ये सोडण्याचं काम करण्यात येत आहे यासाठी महानगरपालिका व संबंधित सर्व हे प्रेरणेचं लातूर शहर पूर्वपात्र या ठिकाणी जाहीर आभार व अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहे संगप्पा स्वामी स्टार महाराष्ट्र न्यूज लातूर